आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
A S I यांच्या नेतृत्वात चालतो वलगाव पोलीस स्टेशनचा कारभार. वलगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध वरलीचे धंदे खुलेआम चालू आहे, परंतु वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असे अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू असल्यानंतर सुद्धा त्याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. परंतु संबंधित नव नवनियुक्त ठाणेदार वैभव पांजरे साहेब यांना याबद्दलची कुठलीही माहिती नाही. सूत्राच्या माहितीनुसार आम्हाला अशी माहिती मिळाली की ठाणेदारचा कारभार हा ए एस आय हे चालवतात. यावरून लक्षात येते की बीट जमदार ठाणेदार पासून अशी माहिती लपवून ठेवत आहे असे लक्षात येते. आम्ही त्यांना नाव सांगितलं व त्या व्यक्तीचा फोटो व अवैध व्यवसाय चालू असल्याचा पुरावा व्हिडिओमध्ये दाखवल्यानंतर सुद्धा अद्याप त्या ठिकाणी कोणतीही कारवाई झाली नाही. हे विशेष वलगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये अवैध धंदे ए एस आयच्या आशीर्वादाने चालू आहे अशी माहिती आम्हाला सूत्राकडून मिळाली व तेथील एका व्यक्तीने आम्हाला नाव न सांगण्याच्या अटीवर आमच्यापर्यंत संपूर्ण माहिती दिली आहे. वलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अवैध धंद्यांना ऊत आल्याने आता गावकरी मंडळींनी आयुक्त साहेब यांनी या गोष्टीचा सखोल चौकशी करावी अशी त्या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. कुठेतरी पाणी मुरत आहे अशी लोकांमध्ये चर्चा व्यक्त होत आहे, परंतु स्थानिक पोलिसांची त्याकडे दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणचे असलेले डीबी कर्मचारी सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहेत अशी माहिती सूत्राकडून मिळाली. Maharashtra seven TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.